आणि बंद दाराआड चर्चा करत असताना आपण मातोश्री matoshree वर होता का? मी म्हणतो नव्हते, मी होतो तिकडे उपस्थित. यांना तेव्हा काय स्थान होतं? हे कोण होते? हे तेव्हा पक्षाचे नेतेही नव्हते. त्यांना पक्षाचा नेता आत्ता केला आम्ही सगळ्यांनी मिळून. हा amit shah, उद्धव ठाकरे यांच्यामध्ये काय चर्चा झाली ती सुद्धा बाळासाहेबांच्या खोलीमध्ये amit शहाने सांगावं, ते बाळासाहेबांच्या खोलीत उद्धव ठाकरे यांच्याबरोबर गेले होते की नाही? तिथे इतर भाजपचे नेते होते. हा माणूस पूर्णपणे भारतीय जनता पक्षाचा गुलाम आणि नोकर झालेला आहे. यांच्या डोक्यावर परिणाम झालेले आहेत सगळ्यांच्या, आणि त्याच्यामुळे अशा प्रकारची बेताल वक्तव्य करतात. दोन हजार चौदाला युती तुटल्यावर युती भाजपने तोडली. त्यानंतर लोकसभा निवडणुकीसाठी जेव्हा त्यांची फाटली, आपण जिंकू शकत नाही, तेव्हा स्वतः amit shah भाजपचे अध्यक्ष हे स्वतः matoshree मग कशा करता आले पायऱ्या चढून? याचं उत्तर या महाशयाने द्यावं. एक नंबर हे मोदी आणि शहांबरोबर राहून राहून त्यांना खोटं बोलण्याचं व्यसन जडलं आहे. गांजा मारतात खोटेपणाचं आणि बोलतात. आम्हाला माहिती आहे ना, आम्ही उपस्थित होतो की तिकडे. हे आतमध्ये गेले, मग चर्चा झाली आणि त्यानंतर हॉटेल ब्ल्यू सी मध्ये गेल्यावर देवेंद्र फडणवीस काय म्हणाले हे रेकॉर्डवर आहे. पॉवर शेअरिंग फिफ्टी फिफ्टी, हा हे बोलले आहेत ना, रेकॉर्डवरती आहे ना. ह्यांना ह्यांच्या आता का कानामध्ये का बोळे बसले आहेत का कानाला बुच बसलाय, ऐकलं नाही? सोडून द्या. महाराष्ट्रांना धडा शिकवेल
सर, मीटिंग ऐसी
नक्की कोण तडजोड नक्की कोण तडजोड करत होतं आणि या तड या
कोण. आम्हाला तडजोड करायची असती तर आम्ही केव्हाच केली असती. आम्ही लढतो आहोत, आम्ही गांडू नाही आहोत तुमच्यासारखे पळून जाणारे, आम्ही पळपुटे नाही आहोत, आम्ही डरपोक नाही आहोत. बरं का, बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आम्ही दिल्लीच्या पायाशी ठेवलेली नाहीये. शिवसेनेच्या अधिवेशनात डुप्लिकेट काय तर म्हणे मोदींना प्रधानमंत्री करण्याचा ठराव शिवसेनेच्या अधिवेशनामध्ये, भारतीय जनता पक्षाचा अभिनंदनाचा ठराव शिवसेनेच्या अधिवेशनामध्ये. काही लाचारी. बाळासाहेब ठाकरे असते ना त्यांचा कडेलोट केला असता.
जोर लागतो, जोर लागतो असं.
मग यांचा काय आहे? हा, यांचा कशात जोर आहे? यांचा कमरेत जोर आहे, वागतात सारखे दिल्लीत जाऊन. यांचा फक्त कमरेत जोर आहे, बरं का. दिल्लीत जाऊन जे सारखे वागतायत ना, कळेल आता जोर कोणाचा आहे तो. निवडणुका घ्या, हिंमत असेल तर मुंबई ठाण्याच्या, मग जोर कोणाचा आहे काढू.
amit
हा बोलिए क्या है,
amit shah और उद्धव ठाकरे की मीटिंग हुई नहीं थी, ऐसा कल एकनाथ शिंदे ने कहा था.
ये कौन बोल रहा है? कितना झूठ बोल रहा है आदमी. ये बीजेपी के साथ बैठकर वो भी अभी एक झूठ का आ, बहुत बड़ा महामेरु बन गया है. ये महाशय तब पार्टी में कोई बड़े पद पर नहीं थे.
amit shah खुद चलकर matoshree पे आए थे. आप जाकर देखिए, रिकॉर्ड है यूट्यूब पे या सभी चैनल पे. amit shah खुद चलकर matoshree पे आए थे उस वक्त कि आइए वापस हम एक साथ काम करेंगे. हम वहां थे मौजूद, खुद मैं था वहां, और भी बीजेपी के नेता भी थे. अंदर के बाद में अंदर के कमरे में जाकर पाँच दस मिनट बात की. बाद में होटल ब्लू सी पर चले गए amit shah और उद्धव ठाकरे. वहां ये बात हो गई कि पावर शेयरिंग आने वाले दिनों में फिफ्टी फिफ्टी हो जाएगा मुख्यमंत्री पद के साथ. ये तो रिकॉर्ड पे है और ये आदमी झूठ बोल रहा है. क्या वो पागल हो गया है क्या? उसका दिमाग ठीक करो, दिमाग ठीक करो उसका, ये पागल हो गया आदमी.
सर, भोपाल में कमलनाथ फिर बीजेपी को ज्वाइन कर रहे हैं, ऐसे में एक के बाद एक कांग्रेस के नेता बीजेपी में जा रहे हैं.
बात ऐसी है कि हमारे शिवसेना के भी कुछ लोग चले गए, राष्ट्रवादी कांग्रेस के अजित पवार चले गए, क्या फर्क पड़ता है? ये जो डरपोक लोग होते हैं, जिसने पार्टी के नाम पर पैसा और धन कमाया है, वो ईडी के डर से जाते हैं. बेईमान बेवफा लोग होते हैं ये. मध्य प्रदेश का चुनाव कांग्रेस नहीं हार सकती थी, ये सबको मालूम है. कमलनाथ जैसे लोगों ने ये इलेक्शन सैबोटेज किया, ऐसा लोगों का कहना है. अगर आप बीजेपी में जाना चाहते हैं तो जाना चाहिए. दो हज़ार चौबीस में जब चुनाव हो गए मध्य प्रदेश में, तब पता चलेगा इस व्यक्ति की हैसियत क्या है. लेकिन मुझे नहीं लगता है कि कमलनाथ जी जाएंगे.
तो इंडिया अलायंस को इस तरीके से घटना से कुछ
कोई कोई नहीं, कोई नहीं. जिनको जाना है जाइए.
सर, वो
हमारे यहाँ भी शिवसेना के लोग चले गए ना, शिवसेना और आगे चली गई है उनसे. डरपोक लोग रहने से पार्टी नहीं बनती. कायर, डरपोक, भ्रष्ट, डरने वाले लोग, उनसे पार्टी नहीं बनती. पार्टी तो कार्यकर्ता से बनती है. अपने बेटे को चुनाव जिताने के लिए अगर कोई पार्टी छोड़ता है तो उनका व्यक्तिगत प्रश्न है.
पण तुमच्याकडे असेल तर शिवसैनिक नाही तर गद्दार, कचरा असेच लोक बोलतात, नाही तर शिवसैनिक.
हा आहे ना, बरोबर आहे, बरोबर आहे. यस, कचराच आहे, खोक्यातून कचराच गेलाय. बरोबर बोलतो मी. आमच्याकडे असेल तो शिवसैनिक आहे, तुमच्या बरोबर गेलाय तो कचराच आहे. पुढे बोला, काय उत्तर आहे? कचराच आहे तो.
बीजेपी बीजेपी की आज नेशनल एग्जीक्यूटिव की मीटिंग है, बीजेपी की आज नेशनल एग्जीक्यूटिव की मीटिंग
पन्नास कोटी देखील मागितले असं देखील त्यांचं म्हणणं आहे. उद्धव ठाकरेंनी पन्नास कोटी मागितले.
अच्छी बात है, करने दो.
है, वो कह रहे हैं चार सौ पार का रेजोल्यूशन पास किया जाएगा. वो
चार सौ पार का रेजोल्यूशन पास करेगा, लेकिन उनको दो सौ सीट भी नहीं मिलने जा रही है. इसलिए तो कमलनाथ को तोड़ो, अजित पवार को तोड़ो, नीतीश कुमार को तोड़ो, हाँ वो हमारे लोगों को, अरे को जयंत चौधरी को तोड़ो. अगर मोदी जी के लीडरशिप में इतनी ताकत और इतना तेज है ना, तो आपने खुद के ताकत पर चार सौ सीट क्या तीन सौ सीट जीत कर दिखाइए.
वहीं इंडिया अलायंस की हताशा पर भी एक रेजोल्यूशन पास किया.
हमारा कोई हताशा नहीं है.
हमारा कोई हताशा तो आपको है जो आप पार्टियों को तोड़ तोड़ कर, जोड़ जोड़ कर अपनी पार्टी बना रहे हो. कहाँ है आपकी पार्टी? वो तो भारतीय जनता पार्टी की कांग्रेस पार्टी बन चुकी है, शिवसेना बन गई हमारी.
बारामतीमध्ये आता
Thank you sir.
Sanjay Raut पत्रकारांशी बोलत होते. आमच्यासोबत जे आहेत ते शिवसैनिक आहेत आणि शिंदेसोबत जे गेलं आहे, खोक्यामधून जे काही गेलंय ते कचरा आहेत, असं थेट वक्तव्य यावेळी राऊतांनी केलेलं आहे. मुख्य म्हणजे शिंदेंवर यावेळी त्यांनी सडकून टीका केलेली आहे. निवडणुकीमध्ये कमलनाथ यांची लायकी कळेल असं देखील राऊतांनी म्हटलेलं आहे. ते भाजपात जात आहेत या संदर्भात बोलत असताना डरपोक लोकांनी पक्ष बनत नसतो असं म्हणत शिवाय भाजपाला दोनशे जागा सुद्धा मिळणार नाहीत म्हणूनच फोडाफोडी सुरू आहे असं म्हणत राऊतांनी फडणवीस आणि शिंदे दोघांवरही निशाणा साधलाय. मुख्य म्हणजे शिवसेनेचं जे महाधिवेशन कोल्हापुरात पार पडलं त्याच्यामध्ये मोदींना पंतप्रधान पुन्हा एकदा बनवण्यासाठीची जी शपथ शिवसैनिकांकडून घेतली गेली त्याच्यावर सुद्धा राऊतांनी आक्षेप घेतलेला आहे. शिवसेनेच्या अधिवेशनामध्ये अशा पद्धतीनं भाजपाचा उमेदवार पंतप्रधान पदासाठी पुन्हा एकदा निवडून आणण्यासाठी शपथ घेतली जाणं हे दुर्दैवी असल्याचं sanjay raut यांनी पत्रकारांशी बोलताना म्हटलंय.